नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी एका दलित कुटुंबातील तरुण युवकाला अर्धनग्न करून बेदम मारहाण करण्यात आली. तसेच सदर मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात आला होता. या घटनेला पंधरा दिवस उलटून देखील पोलीस प्रशासन यांच्याकडून कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. विशेष म्हणजे एखाद्या व्यक्तीनं वाढदिवस साजरा करताना केक कापण्यासाठी हत्याराचा वापर केला आणि व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला तर लगेच गुन्हा दाखल करतात. मग इतका गंभीर प्रकार झाल्यानंतर पोलीस प्रशासन झोपेत का आहे? असे दलित लोकांवर सतत अत्याचार होत असताना शांत का बसतात? यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यात जबाबदार कोण राहील? त्यामुळं आज मातंग समाजाच्या काही समाजसेवक आणि कार्यकर्त्यांनी येवला येथे जाऊन भेट घेतली व पोलीस प्रशासनाशी चर्चा करून लवकरात लवकर मुजोर आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी विराट प्रतिष्ठानचे निलेश सरोदे, मास जिल्हा अध्यक्ष भागचंद नवगिरे, संजय वालेकर, लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष लहू खंडागळे, संजीवन वाघ, मास संघटना कार्याध्यक्ष बाळासाहेब शिरसाट, रामदास शिरसाट, दगा आहिरे, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि आरोपीला तात्काळ अटक नाही झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.